मंद्रुपच्या जाहीर सभेने सेनेच्या प्रचाराचा समारोप. अमर पाटील हेच दक्षिण सोलापूरचा विकास करू शकतील, प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील यांचे प्रतिपादन. सेनेच्या अमर पाटील यांच्याशिवाय दक्षिण सोलापूरचा विकास होणारच नाही आणि येणाऱ्या काळात विकास व्हावे असे वाटत असेल तर ठाकरे गट सेनेचे अमर पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन सेनेचे प्राध्यापक नितीन बानगुडे यांनी केले. मंद्रुप येथे ठाकरे गट सेनेचे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित समारोपाच्या जाहीर सभेत सेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील बोलत होते. यावेळी माजी आमदार रतिकांत पाटील, माजी आमदार रविकांत पाटील, माजी आमदार शिवशरण पाटील, अस्मिता गायकवाड, भीमराव बाळगे, सुधीर लांडे, रशीद शेख, मल्लेशी बिडवे, कय्यूम बलोलखान, सिद्धू खरात, बाबासाहेब वाघमोडे, विराज पाटील, रमेश नवले, संतोष बरोडे, आसिफ शेख, आनंद थोरात, विनायक पाटील, मोहम्मद शेख, किरण सुर्वे, अस्लम शेख आदी उपस्थित होते. प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील म्हणाले की, सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील विकास कामांना गती यावी यासाठी उच्च शिक्षित अशा अमर पाटील यांना मतदान करण्याचे आवाहन प्राध्यापक बानगुडे पाटील यांनी केले. अमर रतिकांत पाटील म्हणाले की, मला या मतदारसंघाचा शाश्वत विकास करायचा आहे. नव्या तंत्रज्ञानाचा वापर, शेतीपूरक योजना यासह पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी पुढील काळात काम करायचे आहे. हा नवीन संकल्प घेऊन ही निवडणूक लढवत आहे. येणाऱ्या काळात पक्ष आणि गटातटाचा विचार न करता विकासाच्या मुद्द्यावरच मी काम करणार आहे.
आहे. आज महाराष्ट्रात गेल्या अडीच वर्षात वीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. दर तीन तासाला महाराष्ट्रातला एक शेतकरी आत्महत्या करतोय. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. पण या अडीच वर्षात या महायुतीला दया आली नाही आणि आता निवडणुका आल्या की हे सांगायला लागले, आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू. मग अडीच वर्षात तुमचे हात कुणी धरलेले? अडीच वर्ष का केलं नाही? आम्ही शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. काय परिस्थिती आहे नेमकी? निवडणुका आल्या की नुसती आश्वासनं द्यायची. अहो, आता नव्या आश्वासनांचं जाऊ द्या, जुन्या आश्वासनांचं काय झालं ते तर आधी आम्हाला सांगा. काळा पैसा परत आणणार होता, काय झालं त्याचं? पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यावर जमा करणार होता, काय झालं त्याचं? वर्षाला दोन कोटी रोजगार उपलब्ध करणार होता, काय झालं त्याचं? दोन हजार बावीस पर्यंत प्रत्येकाला पक्की घरं देणार होता, काय झालं त्याचं? स्मार्ट सिटी तयार करणार होता, काय झालं त्याचं? आदर्श गावं बनवणार होता, काय झालं त्याचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्याचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्याचं? मराठा.
समाजाला आरक्षण देणार होता, काय झालं त्याचं? धनगर समाजाला सत्तेत आल्यावर पहिल्या महिन्यातच आरक्षण देऊ असं सांगितलेलं, काय झालं त्याचं? काय झालं तुमच्या मेक इन इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं? काय झालं तुम्ही शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवणार होता त्याचं? काय झालं तुम्ही दुप्पट उत्पन्न करून देणार होता त्याचं? काय झालं तुम्ही दीडपट हमी भाव देणार होता त्याचं? काही झालेलं नाही, काही झालेलं नाही. आणि आता मात्र हे येतील, हे करतो ते करतो. मी परवा पुण्यात होतो महात्मा फुले मंडईत. ड्रायव्हरला म्हणलं गाडी पार्किंगला लाव, मी बाहेरच उभा होतो. माझ्या शेजारी गजरेवाला होता. गजरा विकायची त्याची पद्धत इतकी आपलातून होती की तो आल्या गेल्या महिलांकडे बघायचा आणि त्यांना म्हणायचा, ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. ओ ताई गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. त्या बायकाही वळवळून बघायच्या, असला कसला गजरा आहे, एक महिना सुकणार नाही. अहो कधी गजरा न घालणाऱ्या महिलांनी गजरे घेतले, अर्ध्या तासात तिची पाटी रिकामी, पाच सहा गजरे राहिले असतील. तेवढ्यात एक मॅडम समोरून निघालेल्या, त्या मॅडमकडे त्यांनी बघितलं आणि त्यांना म्हणाला, ओ मॅडम गजरा घ्या, एक महिना सुकणार नाही. मॅडम तिथनच वळल्या, त्याला म्हणाल्या, हो गेल्या महिन्याचा अजून तसाच आहे. आता निवडणूक आल्या की हे पण येतील, हे देतो ते देतो, पंधरा लाख खात्यावर जमा करतो. आले तर सरळ सांगा, मागच्या वेळेचे अजून तसेच आहेत. अहो यांची आश्वासनं माझ्या लबाडा घरची आवताना कधी ताटात येणार नाहीत, कधी हातात मिळणार नाही. इथल्या दक्षिण सोलापूरचा विकास साधायचा असेल, मंद्रुप एमआयडीसीचा प्रश्न सोडवायचा असेल, वडापूरचं धरण तुम्हाला करायचं असेल, बसस्थानक व्हायचं असेल, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज माफी मिळायची असेल, शेतीला पाणी मिळायचं असेल, तुमच्या उसाला दर हवा असेल तर अमर रतिकांत पाटलांना विक्रमी मतानं तुम्हाला विजयी करावंच लागेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. काय परिस्थिती आहे? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. पण उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री पदावर उतरले आणि महाराष्ट्रातला एक एक उद्योग गुजरातला निघाला. म्हणजे तुम्हाला उद्योग गुजरातला न्यायचे होते म्हणून तुम्हाला उद्धवजी मुख्यमंत्री पदी नको होते. लाखो तरुणांना रोजगार देणारा एफ सी प्रकल्प गुजरातला, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, सेफ्रॉन प्रकल्प गुजरातला, गेल प्रकल्प गुजरातला, टाटा एअरबस प्रकल्प गुजरातला, जवळपास सतरा मोठमोठाले प्रकल्प गुजरातला घेऊन गेले. दहा लाख तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या, गेल्या गुजरातला गेल्या.
म्हणजे गुजरातच्या अंगणात रांगोळी आणि आमच्या अंगणात राख. देशातल्या सगळ्या राज्यांचा विकास झालाच पाहिजे, पण महाराष्ट्राची लूट करून नव्हे. महाराष्ट्रातल्या तरुणांच्या तोंडचा रोजगार यांनी हिरावलाय. तोंडचा रोजगार. काय परिस्थिती आमच्या पोरांची इथल्या. बेचाळीस टक्के पोरं महाराष्ट्रात बेरोजगार आहेत आज. परवा पोलीस भरती निघाली, जागा होत्या सहा हजार, अर्ज आले सात लाख. शासनाच्या तीन विभागाच्या भरत्या निघाल्या, जागा होत्या तेवीस हजार, अर्ज आले पस्तीस लाख. अहो, स्वच्छता कर्मचाऱ्याच्या मुलाखतीला इंजिनियर झालेली पोरं जर उभा राहत असतील तर आमचं नेमकं कुठल्या दिशेला काम चाललंय? काय अवस्था आहे आमची इथं? मी परवा दुबईत होतो, मला वाटेनाच मी दुबईत आहे, सगळी आपलीच गँग. ज्या हॉटेलमध्ये गेलो तो म्हटला मी आटपाडीचा, जिथं आईस्क्रीम खायला गेलो म्हटला मी सोलापूरचा, जिथं मोबाईल दाखवायला गेलो म्हटला मी पुण्याचा. अरे म्हटलं इकडं काय आहे, म्हटलं तिकडं काय आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, समतेचा संदेश देणारे महात्मा बसवेश्वर, संत सेवालाल महाराज, या भूमीला ज्या ज्या महापुरुषांच्या विचारांचा स्पर्श झाला त्या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय शरदचंद्रजी पवार, काँग्रेसचे सन्माननीय राहुलजी गांधी, मंचावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीच्या घटक पक्षांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार रतिकांतजी पाटील, सन्माननीय आमदार रवीजी पाटील आणि ज्यांना विजयी करण्यासाठी आज आपण इथं उपस्थित आहात ते माझे मित्र अमरजी पाटील. दुपारचे सव्वा बारा झालेत, माथ्यावर ऊन रणरणत आहे. महाराष्ट्राची अवस्था सुद्धा या रणरणत्या उन्हासारखीच आहे. हे रणरंत ऊन बाजूला सारून विकासाची सावली जर प्रत्येकाच्या माथ्यावर आणायची असेल, दक्षिण सोलापूरचा खऱ्या अर्थानं विकास साधायचा असेल तर येत्या वीस तारखेला मशालीचं बटन दाबून अमर रतिकांत पाटलांना विक्रमी बहुमतानं विजयी करायला हवं.
कोण आला रे, कोण आला? अमरांना तुम आगे बढ़ो, अमरांना तुम आगे बढ़ो.
मी परवा बसमध्ये बसलो होतो, बस बस स्टेशनला उभा होती. माझ्या शेजारी एक सदग्रस्त आले.
सो शेजारी बसले. पाच मिनिटं झाली, त्यांनी खिशात हात घातला, खिशातली चिल्लर काढली, हातावर घेतली, नीट मोजली. मग खिडकीतनं बाहेर बघितलं. बाहेर पेपर विकणारा होता, वडापाव विकणारा होता, पाणी बॉटल विकणारा होता. मला वाटलं यांना काहीतरी घ्यायचं असेल, पण काहीच न घेता त्यांनी चिल्लर परत खिशात ठेवली. पुन्हा दोन पाच मिनिटं गेली, त्यांनी परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली, परत खिडकीतनं बाहेर बघितलं, पण काहीच न घेता त्यांनी चिल्लर परत खिशात ठेवली. तोपर्यंत कंडक्टर गाडीत आला. दन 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 त्यांनी बेल वाजवली. बेलचा आवाज ऐकून ड्रायव्हर गाडीत येऊन बसला आणि आता गाडी जाऊ दे म्हणून ड्रायव्हरनं गाडी सुरू केली. आता गाडी सुरू झाली तशा सद्ग्रस्तानं परत खिशात हात घातला, खिशातली चिल्लर बाहेर काढली, हातावर घेतली, नीट मोजली. तोपर्यंत गाडी धावायला सुरुवात झालेली आणि तोच या धावत्या गाडीतनं या सद्ग्रस्तानं हात बाहेर काढला आणि पेपरवाल्याला हाक मारली, हे पेपरवाला इकडे ये. पेपरवाला धावत धावत आला. धावत्या गाडीतनं त्यांनी पेपर आत दिला, यांनी चिल्लर त्याच्या हातावर ठेवली. गाडी पुढे पळत राहिली. मला प्रश्न पडला, गाडी पंधरा मिनिटं बस स्टँडवर उभा होती, त्यावेळी ह्यानं पेपर घेतला नाही, पण गाडी धावायला सुरू झाली मग ह्यांनी पेपर घेतला. मी त्याला विचारलं, अहो म्हणलं पेपरच घ्यायचा होता तर गाडी स्टँडवर उभा असतानाच घ्यायचा, गाडी सुरू झाल्यावर का घेतला? त्यावर तो सद्ग्रस्त मला म्हणाला, त्याचं काय आहे, माझ्या खिशात जी चिल्लर होती त्यातला एक रुपया खोटा होता. आता मी गाडी उभा असताना पेपर घेतला असता तर पेपरवाल्याला रुपया खोटा इथे.
माहीत नसल्यामुळं नावं घेतलो नाही. आज या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचार सभेसाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. वास्तविक पाहता सन्मान्य प्राध्यापक पा पाटील साहेब यांचे भाषण झाल्यामुळं मग आपलं भाष माझं भाषण काय तुम्हाला आवडणार नाही. ಕನ್ನಡ ಮಾತಾಡಬೇಕು. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಹಾವಿಕಾಸ್ ಆಘಾಡಿದು ಅಭ್ಯರ್ಥಿ ಅಮರ್ ಪಾಟೀಲ್ ಇವರು ಪ್ರಚಾರ ಸಭೆ ಸಲುವಾಗಿ ನಾನು ಇಲ್ಲಿ ಬಂದೀನಿ. ತಾವು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ, ನಮ್ಮ ದೇಶ ಎಲ್ಲ ಸಮಾಜದ ಇದ್ದಿದ್ದು ದೇಶ. ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಇರ್ಬೋದು, ನಮ್ಮ ದೇಶ ಇರ್ಬೋದು. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಹಿಂದೂ ಇರ್ತಾರೆ, ಮುಸ್ಲಿಂ ಇರ್ತಾರೆ, ದಲಿತರು ಇರ್ತಾರೆ, ಕ್ರಿಶ್ಚಿಯನ್ ಇರ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಸಮಾಜ ಈ ಬಾ ಈ ಊರಲ್ಲಿದೆ, ಈ ದೇಶದಲ್ಲಿದೆ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಕೆಲವು ಜನ ಹೇಳ್ತಿದ್ದಾರೆ ಬಟ್ಟಂಗೆ ತೋ ಕಟ್ಟಂಗೆ, ಯಾರು ಕಟ್ಟಲ್ಲ ಕಟ್ಟಸಲ್ಲ ಏನೂ ಇಲ್ಲ.
ಯಾವ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅವರು ಎಪ್ಪತ್ತು ವರ್ಷ ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಮಾಡಿದ್ರು, ಎಪ್ಪತ್ತು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಯಾರು ಕಟಾಸಿಲ್ಲ, ಯಾರು ಬಟಾಸಿಲ್ಲ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತಾವು ಯಾವ ಪರಿಸ್ಥಿತಿದಾಗ ಇದ್ದೇವೆ ಇದು ನೆನಪು ಮಾಡಿ ವಿಚಾರ ಮಾಡಿ. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಸುಭಾಷ್ ದೇಶ್ಮುಖ್ ಅವರು ಇಲ್ಲಿ ಶಾಸಕರಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಎಷ್ಟು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಯಾರ ನನಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಆದರೂ ದುಡ್ಡು ಮಾತ್ರ ಚೆನ್ನಾಗಿ ಗಳಿಸಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತೇನು ನಾವು ಟ್ಯಾಕ್ಸ್ ರೂಪದಲ್ಲಿ ದುಡ್ಡು ಕೊಡ್ತೇವೆ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಎಣ್ಣೆ ತಗೊಳಕ್ ಹೋಗ್ಲಿ, ಡೀಸೆಲ್ ತಗೊಳಕ್ ಹೋಗ್ಲಿ, ಪೆಟ್ರೋಲ್ ತಗೊಳಕ್ ಹೋಗ್ಲಿ, ಯಾವ ರೇಟ್ ಇದ್ದು ಯಾವ ರೇಟ್ ಆಗ್ಯದ ಇದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ. ಯಾವ ಐವತ್ತು ರೂಪಾಯಿ ರೂಪಾಯಿ ಡೀಸೆಲ್ ಸಿಗ್ತಿದ್ದು ಇವತ್ತು ಒಂದು ಒಂದು ನೂರ ಐದು ರೂಪಾಯಿ ಇದೆ, ಒಂಬತ್ತು ರೂಪಾಯಿ ಇರ್ಬೋದು ನನಗೆ ಅನ್ಸ್ತದೆ ಪೆಟ್ರೋಲ್. ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇದು ವಿಚಾರ ಮಾಡ್ರಿ, ಈ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮ ಮ್ಯಾಗ ಯಾಕೆ ಬಂದೈತಿ.
ಇಲ್ಲೇ ಸ್ಟೇಜ್ ಬಂದು ಮ್ಯಾಲೆ.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ನಿನ್ನೆ ಗಡ್ಕರಿಯವ್ರು ಬಂದಿರು, ಹೇಳಿದ್ರು ನಾವು ಆ ರೋಡ್ ಮಾಡಿದೆವು, ಈ ರೋಡ್ ಮಾಡಿದೆವು,
ಕುಂತಿದ್ದೇವೆ. ಯಾಕೆ?
ಸೋಲಾಪುರದಿಂದ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್ ರಸ್ತೆ ಮಾಡಿದೆವು, ಸೋಲಾಪುರ ಬಿಜಾಪುರ ಮಾಡಿದೆವು. ಇವ್ರ ಇದ್ರ ಸಹ ನಮ್ಮ ಅವ್ರು ನಮಗ ರೋಡ್ ಇರ್ಬೇಕಂತೇಳಿ ಮಾಡಿಲ್ಲ, ಅವ್ರು ದುಡ್ಡು ಗಳಿಸ್ಬೇಕಂತ ಇದು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಯಾಕಂದ್ರ ನಾವರೇ ರೋಡ್ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಆರ್ ಟಿ ಒ ಕೊಡ್ತಿದ್ದೀವಿ, ಅದ್ರ ಜೊತೆಲಿ ಟೋಲ್ ನಾಕ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಹಚ್ಚಿ ಅವ್ರು ದುಡ್ಡು ಗಳಿಸ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದು ವಿಚಾರ ಮಾಡಿ. ಇವತ್ತ ವಿಚಾರ ಮಾಡೋ ಪರಿಸ್ಥಿತಿ ನಮ್ಮ ಬಂದೈತಿ. ಯಾವ ದೇಶ ಮ್ಯಾಗ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿ ಡಾಕ್ಟರ್ ಮನಮೋಹನ್ ಸಿಂಗ್ ಅವರಿದ್ರು, ನಮ್ಮ ದೇಶ ಮ್ಯಾಗ ಐವತ್ತೈದು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಕರೆದಿತ್ತು, ದೇಣೆ ಆಯಿತು. ಇವತ್ತು ಎರಡು ಲಕ್ಷ ಐದು ಸಾವಿರ ಕೋಟಿ ದೇಣೆ ಆಗೈತಿ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರ ಕಿಶ ತುಂಬಿಕೊಂಡು ತಮ್ಮ ಕಿಶ ನಮ್ಮ ಟ್ಯಾಕ್ಸ್ ರೂಪದಲ್ಲಿ ತಗೊಂಡು ಅವ್ರ ಕಿಶ ತುಂಬಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಒಂದೊಂದು ಮನುಷ್ಯ ಮ್ಯಾಗ ಸನ್ಮಾನ್ಯ ಪ್ರಾಧ್ಯಾಪಕ ಸಾಹೇಬ್ರು ಹೇಳಿದ್ರು, ಅರವತ್ತೈದು ಸಾವಿರ ಅರವತ್ತೈದು ಸಾವಿರ ರೂಪಾಯಿ ಒಂದೊಂದು ಮನುಷ್ಯರ ಮ್ಯಾಗ ತಲೆ ಮ್ಯಾಗ ಇದೆ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ. ಇವತ್ತು ನಾವು ಬೀಜ ತಗೊಳಕ್ ಹೋಗ್ತೇವೆ, ಖಾದ್ ತಗೊಳಕ್ ಹೋಗ್ತೇವೆ. ಯಾವಾಗ ಬೀಜ ತಗೋಬೇಕಂದ್ರ ನೂರು ರೂಪಾಯಿ ಇದ್ದಿದ್ದು ಎರಡ್ ನೂರು ರೂಪಾಯಿ ಇದ್ದಿದ್ದು ಬೀಜ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಐದೈದು ಆರಾರು ಎಂಟೆಂಟು ನೂರು ರೂಪಾಯಿ ಆಗೈತಿ. ನಾವು ಖಾದ್ ತಗೊಳಕ್ ಯಾವ ಖಾತಿನ ಬಟ್ ಖಾತಿಂದು ಐವ ನಾಲ್ಕುನೂರು ರೂಪಾಯಿಗೆ ಸಿಗ್ತಿದ್ವು, ಅದೇ ಖಾತೆ ಇವತ್ತು ಹದಿನಾಲ್ಕು ನೂರು ರೂಪಾಯಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ರೈತರ ಮ್ಯಾಗ ಇದು ಎಲ್ಲ ರೈತರ ಮ್ಯಾಗ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ವಜ್ಜಿ.
काही बी जे पीचे बी टीम देखील थांबलेले आहेत. जर आपण अपक्ष उमेदवाराला मतदान टाकलं तर कोणाला जाईल ते मतदान? बी जे पीला जाईल. मग तुम्ही टाकणार का अपक्ष उमेदवाराला? मग डुप्लिकेट जे बी टीम आहे बी जे पीचं कोण आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याला तुम्ही मतदान करणार का? म्हणून आज आपल्या पाहुण्या रावळे मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांना आज तुम्ही सांगणे गरजेचं आहे. आज आपला हक्काचा आमदार होणे गरजेचं आहे. आज आपल्याला उपलब्ध असणारा आमदार आज गरजेचं आहे तालुक्याला, कारण आज आपलं स्थानिक जे विद्यमान आमदार आहेत, मंत्री होते, आमदार होते, म्हणावं तसं विकास झाला नाही. पंधरा वर्ष मागं गेले आपला तालुका. आज एम I D C करतो म्हणले ते देखील ते करू शकले नाही. कोल्हापूर येथे बॅरेज करतो म्हणले ते त्यांच्याकडून झालं नाही. आज आपल्या शेजारच्या राज्यामध्ये सादेपूर उमराणे येथे मोठं बॅरेज होऊ शकतं, पण आपल्याकडे का होऊ शकत नाही? हे आमदारचं लक्ष नाही या तालुक्यामध्ये. त्यांच्या फक्त स्वतःच्या संस्थाकडे लक्ष आहे. त्यांचं कारखाना वाढला पाहिजे, त्यांचे धंदे वाढले पाहिजे, प्रॉपर्टी वाढायला पाहिजे. यांना वेळ नाही जनतेला वेळ देण्यासाठी. काय वेळ आमदारांना? मग असला आमदार पाहिजे का तुम्हाला? मग आज आपल्याला उपलब्ध असणारा नेता गरज गरज गरजेचं आहे. आज आमचं काही नाही, मी शेतकरी आहे एक. आज माझा फक्त आमदार झाल्यावर माझं एकच काम असणार आहे, आपलं जनसेवा करायचं, फक्त एकच काम असणार आहे. सांगतो मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी मी आमदार होईन या तालुक्याचा मी आमदार नसून तुम्ही सर्व असणार आहे समोर बसलेला. अशा पद्धतीचं आम्हाला काम करायचं आहे. आमचे डोणे साहेबांनी मला सांगितलं की असं मी कोरल लेटर पॅड दिलं, असं मी खूप लोकांना असं कोरल लेटर पॅड दिलं मी जिल्हा परिषद सदस्य असताना. तुमचं काय काम आहे ते करून घ्या. मी असो, आमचे वडील असू दे, रतिकांत पाटील साहेब, आमचे काका रविकांत पाटील साहेब असू दे, आमचे आम्ही सर्व पाटील परिवार आम्ही फक्त प्रामाणिकपणे जनसेवेचं काम मतदान करा आणि इतरांना देखील सांगा, पाहुणे रावल्या मित्रपरिवारांना, कारण हे सर्व मतदान करण्यासाठी आले, ह्यांची क्षमता नाही निवडून येण्याची. आज आपल्याला आज आपल्याला तालुक्यामध्ये अनेक स्कीम आणायचे आहेत. आमच्या वडिलांनी सांगितल्यासारखं आमच्या हा-, वडिलांच्या हातून I T अशा विविध स्कीम आपल्याला आमदार झाल्यावर आणायच्या. आणि आज ते सीना भीमा नदी जोड प्रकल्प म्हणले, फक्त ते फक्त कागदावर आहे. तुम्ही काळजी.